मानदेश न्यूज आवाज मानदेशाचा आम्ही दादा राजे भोसले सहसंपादक तुम्ही आज पाहत असाल कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी येथे आज एक नवीन उपक्रम या प्रशालेने आयोजित केलेला आहे आज मुलांना व्यवहारी ज्ञान येण्यासाठी व्यवहार काय असतो तो, तो कळण्यासाठी आज कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या शिक्षकवृंदांनी जो बालबाजार भरवलेला आहे त्या बाल बाजारात आपण आज आहोत तर तुम्हाला मी पूर्णपणे बालबाजार दाखवतो बाल आपले जे हे बालविद्यार्थी आहेत जे व्यापारी म्हणून आज इथे बसलेले आहेत प्रत्येकानं वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणलेली आहे कुणी फळं आणलेली आहेत कुणी फळभाज्या आणलेल्या आहेत कोणी शेंगभाजी आणलेल्या आहेत कोणी पालेभाज्या आणलेल्या आहेत तर तुम्ही बघत असाल की असा या बालचमुनी या बाल, बाल व्यापाऱ्यांनी तिथे कसा आज बाजार भरवलेला आहे या प्रशालेच्या प्रांगणामध्ये तर ग्राहकांना आम्ही विनंती अशी करतो की या बाल बाजारात येऊन या बाल व्यापाऱ्यांचं तुम्ही जे त्यांनी जिन्नस आणलेले आहेत ते जिन्नस खरेदी करावेत आणि त्यांना व्यवहार काय असतो व्यवहारी ज्ञान येण्यासाठी त्यांना सहकार्य करावं आज आपण बघत आहात हे बिजवडीतील ग्राहक आलेले आहेत बघा मित्रांनो हे प्रत्येकानं असे वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणलेली आहे आणि या कुणी वांगी आणलेले आहेत कुणी देशी गाजर आणलेले आहेत हलवा करण्यासाठी उपयोगी असतील किंवा आणखी जो व्हेज राईस असतो तो व्हेज राईस करण्यासाठी उपयोगी असतील तर बघा मित्रांनो असं मित्रांनी प्रत्येकानं आता हा हे जे काकडे आहे खिरा बोलतात याला हे खिरा देशी खिरा आहे अवश्य लोकांनी घ्यावं आणि या बाल व्यापाऱ्यांना सहकार्य करावं जिथं आपण बा पाहत असतात की चिंच आणलेले आहेत कांद्याची पात आहे त्याच्यानंतर इकडं लिंब लिंब येत नाही हे लिंबू आहे जे मुतख्यासाठी अतिशय उपयोगी असं असतंय तर इकडं बघा तुम्ही असे घेवड्याच्या शेंगा आहेत कागदी लिंब आहेत मिरच्या मेथीची भाजी इकडं ही मेथीची भाजी आहे मित्रांनो त्याच्यानंतर इकडं हे जे आहे ते करडईची भाजी आहे अतिशय योग्य असं पिकवलेलं स्वतःच्या शेतातील पिकवलेलं ह्या बालचमुनी आज आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते तुम्ही निश्चितच घ्यावं आणि या बालचमूनच्या बाजाराला अवश्य भेट द्यावी बघा मित्रांनो अशी ताजी ताजी भाजी घेऊन आलेली ते हे बालचमू आपले बाल, बाल व्यापारी या भिजडीच्या हायस्कूलमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भिजौरी या ठिकाणी या बालचमुनी आपला बाजार भरवलेला आहे भाजीपाल्याचा खाद्यपदार्थाचा स्टॉल तिकडे लागलेला आहे या बघा मित्रांनो इथं देशी हर्बर आहे इकडं तुम्ही पाहू शकत असाल हे बियाणासाठी लागणारं जे हे असतंय कोथिंबीर धने ते धने मित्र आपला घेऊन आलेलं आहे हे कोबीचे गड्डे आहेत त्याच्यानंतर इकडे मिरच्या आहेत आणि हे आपले सगळे बालचे म्हणजे बालमित्र बसलेले आहेत ते खाद्यपदार्थाचा स्टॉलवरती जाऊन खाद्याचा आनंदही लुटणार आहेत आणि ह्या विक्रेत्यांना सहकार्यही करणार आहेत तर आपण आपण पुढच्या याच्याकडे जाव्या जे खाद्याचा स्टॉल लागलेला आहे बघा मित्रांनो आज तिजोरी आणि तिजोरी परिसरातील जे ग्राहक आहेत ते ग्राहक सुद्धा या बाल बाजाराला भेट देण्यासाठी आलेले आहेत ज्या आपल्या विद्यार्थ्यांनी बाल व्यापाऱ्यांनी जो इथे शालेय उपक्रमाच्या अंतर्गत जो बालबाजार भरवलेला आहे त्या बाल बाजाराला बाजार भेट देण्यासाठी त्यांच्या वस्तू खरेदी करण्यासाठी खाद्याच्या स्टॉलवर खाण्याच्या वस्तूची टेस्ट बघण्यासाठी किंवा त्यांचे खाद्यपदार्थ विकत घेण्यासाठी आज आपल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलेले आहेत विद्यालयाच्या उपक्रमानुसार पहिल्यांदाच या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये खरेदी साजरा होणार आहेत त्याचाही लाभ या महिला बहिणी आपल्या घेणार आहेत तर बघा मित्रांनो इकडं इकडे बघा तुम्ही असं मुलांनी किती खाद्य पदार्थ आणले काय वाटतं तुम्हाला या बालमित्रांनी बाल विद्यार्थ्यांनी बाल जो काही बाल बाजार इथं भरवलेला आहे कोणी भाजीपाला घेऊन आलेला आहे कोणी शेंग भाजी आणलेली आहे कोणी फळभाजी आणलेली आहे कोणी फळे आणलेले आहेत कोणी असा इकडं खाद्याचा स्टॉल आलो तुम्हाला काय वाटतं तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया सांगा म्हणजे मोठ्यांनी सांगा आमच्या चॅनेलला कळू द्या आमच्या ग्राहकांना आमच्या दर्शकांना की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं बोला भाजीपाला म्हणजे घरामध्ये काय काय भाजीपाला विकल्यावर समजतं आपल्या मम्मीला काय काय लागतं घरात या संसाराविषयी काय काय लागतं ते अशा ह्या मुलांना पण कळतं आपल्या मम्मी बाजारात गेल्यावर काय काय आणते याच्यातनं सगळं मुलांना कळतं विद्यार्थ्या त्याच्यानंतर त्यांच्यात अतिशय क्षमता येते की त्यांना हे विक्री केल्यानंतर व्यवहार कसा करायचा करायचा की सुट्टे पैसे किती द्यायचे ग्राहकाकडून ते पैसे घ्यायचे किती त्याच्यानंतर बार्गेनिंग ग्राहक हा बार्गेनिंग करत असतो म्हणजे व्यवहाराचं मूल्यमापन करत असतो की मला तुम्ही जर दहा रुपयाला पेंडी मेथीची सांगितली तर तो ग्राहक बार्गेनिंग करत असतो आहे की पाच रुपयाला एक दे किंवा दहाला दोन दे याचंसुद्धा व्यवहारी ज्ञान या बालचमुना येणार आहे तर नक्कीच मित्रांनो आपण आता पुढच्या ग्राहकांच्याकडे जाऊया मॅडम काय सांगताल आमच्या या बालमित्रांनी बाल बाजार भरवलेला आहे छान सासा इथं कर्मयूर भाऊराव पाटील विद्यालय बिजोडीच्या या प्रांगणामध्ये जो बाल बालबाजार भरलेला आहे त्या बालबाजाराविषयी आपल्याला काय वाटतं मॅडम छान उपक्रम त्यामुळे मुलांना कसं ज्ञान मिळते आणि नवीन नवीन काहीतरी कल्पना शाळेत चालू झाले त्यामुळे छान वाटते तर या होत्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया त्याच्यानंतर मुलांना छान असा आनंदही मिळेल आणि मुलांना छान असं व्यवहारी ज्ञानही येईल असंच यांचं ग्राहकांचं म्हणणं आहे वहिनी आपल्याला काय बोलतो काय सांगता आपण कारण जे शाहरी उपक्रम राबवले आहे ते चांगल्या प्रकारे आहे त्यामुळे मुलांना व्यवहारिक ज्ञान व जनरल नॉलेज वाढेल की शाळेत आपण कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवल्यामुळे त्यांच्या व्यवहारिक ज्ञानामध्ये वाढ होईल या प्रकारे शाळेने आपल्याला प्रकारे वाटेल म्हणजे ह्या बालचमुनी जो बाल बाजार भरला विविध प्रकारचे खाद्य पदार्थ येथे मांडलेले आहेत त्याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं भरवणं सगळं मुलांचा उत्साह पण भरपूर आहे त्यांना व्यवहार पण मदत होईल आनंदी आहेत मुला मुलां तर या होत्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया मुलांना व्यवहारी ज्ञान येईल आणि त्यांना आनंदही मिळेल असं या प्रत्येकांचं म्हणणं होतं तर बघा आपण इथं प्रत्येकाचं दाखवण्याचा दा प्रयत्न करूया या दीदीने मस्तपैकी अशी ओली भेट बनवून आणलेली आहे दिदी काय प्लेटने विकणार वीस रुपये प्लेट नाही मस्तपैकी डिश बनवून आणलेली आहे त्याने भेळेची ग्राहकाने प्रत्येकाने ह्याचा आनंद घ्यायला पाहिजे दिदी तुझं नाव काय श्रेया निंबाळकर म्हणून ही विद्यार्थिनी आहे तिनं मस्त तरी असं पॅटिस आणलेलं आहे ब्रेडचं पॅटेस करून आणि त्याच्यानंतर छानस असं हे कऱ्याचं लाडू असं छान असं घऱ्याचं लाडू तिथे आणलेले करून सर्वांनी याचा आनंद घ्यावा ना ना तुझं नाव काय शिवांजली भोसले म्हणून आणले तू काय आणल विकायला तर तिनं असं छानस समोसा बनवून आणलेले आहेत विकायला त्याच्याबरोबर दुसरं काय आणलंय त्याच्यानंतर असे छान असे गुलाबजामुन आणलेले आहेत बनवून तिनं ग्राहकांना देण्यासाठी तर मित्रांनो इकडे बघा या आपल्या बाल चमून मस्त प्रकारची किण भेळीचं नियोजन केलेलं आहे वरली भेळ सुकी भेळ असेल त्याचाही तुम्ही आनंद घ्यावा या आपल्या बघा हे पकोडे आणलेले आहेत म्हणजे मस्त प्रकारचे कांदा भजी आहेत त्याचाही प्रत्येकाने आनंद घ्यावा मस्तपैकी या थंड वातावरणामध्ये जे शरीराला उष्णता निर्माण होईल असं गरजेचं असते असं तिनं गुळाचं आणि तिळाचं मस्तपैकी तिळगुळ लाडू आणलेले आहेत तिचं या बाल बाजारामध्ये आपण आपल्या चॅनेलमार्फत अभिनंदन करूया त्याच्यानंतर बालमैत्रीनं बघा तिकडे काय आणलं आहे पाणीपुरी आणलेली आहे मस्त त्याच्यानंतर हे बघा चकली पण आणलेली आहे छान अशी चकली आहे त्याचाही तुम्ही आनंद घ्यावा तर पुढे आपण इकडे जाऊया आज या बिजवडीच्या चा, रस्त्याच्या प्रांगणामध्ये जो बाल बाजार भरलेला आहे त्याच्यामध्ये भेळ भेळ भरपूर ठिकाणी भेळ आलेली आहे पण प्रत्येकानं प्रत्येकाचा या बेळीचा आनंद घ्यावा आणि त्या बालचमुंना विक्रीसाठी सहकार्य करावं या आपल्या मित्रांनी मस्तपैकी एक मक्याची कणसं आणलेली आहेत त्याच्यानंतर या चिंच आणलेल्या आहेत त्याचाही त्यांनी प्रत्येकाने आस्वाद घ्यावा मित्रा काय आणला आहे आणले आणलं आहे बघा या मित्रानं छान्स असं पॅतीस आणलेलं आहे त्याच्यानंतर हे काय पण एक खाजा आणलेला आहे तो गोड खाजा त्याचा त्यांनी आनंद घ्यावा तर मित्रांनो असे भेळीचा प्रकार भरपूर असे भेळीचं हॉटेल दोस्ती म्हणून आहे हॉटेल दोस्ती ओली भेळ म्हणून आहे फुल वीस तीस रुपयाने हाफ वीस रुपयाला आहे असा रेट त्यांनी लावलेला आहे त्याच्यानंतर याही मित्रांनी इकडे बघा छानसा असा समोसे आणलेले आहेत त्याच्यानंतर ओली भेळ आहे सुकी भेळ आहे तर या या बाल व्यापारींनी पेरो आणलेले आहेत मला वाटतं हे पेरू त्यांच्या घरचेच पेरूचे असतील तर हे पेरू घेऊन या बाल व्यापाऱ्यांना तुम्ही सहकार्य करावं आणि त्यांचा आनंद द्विगुणित करावा अशी मी आशा करतो तुमच्याकडून ह्या मैत्रिणीने बघा आपल्याकडे तिळगुळ आणलेला आहे चिंच आणले हे आवळे आहेत त्याच्यानंतर हे कवटे आहेत इकडं हा हे चिंच आहेत बघा म्हणजे आवळे चिंचा त्याच्यानंतर हे मस्त वेगळे असं त्याच्याबरोबर चॅट मसाला पण त्यांनी बनवून आणलेला आहे तर बघा या बालचमुनचा आनंद तुम्ही द्विगुणित करा त्यांना प्रोत्साहन करा प्रोत्साहित करा जेणेकरून उद्याच्या भविष्याचे हे व्यापारी होतील आणि त्यांना विक्रीसाठी तुम्ही प्रोत्साहन देत चाल बघा इकडं छान अशी गर्दी जमलेली आहे ग्राहकांची वडापाव आहे भजी आहे काय वाटतं मित्रा आज तू इकडे शाळेमध्ये एक व्यापारी बनवून आलेला आहेस तू छान अशी भजी बनवून आणलेली आहेस वडापाव बनवून आणलेला आहे काय वाटतं इकडं त्याच्यानंतर इकडे तू काय मैसूर पाक आणलेला आहे काय वाटतं दे तुला काय वाटतं विक्री करताना हे छान वाटतय हे तुझ्या जवळ आता एवढे ग्राहक उभे आहे काय वाटतय का कसं लागत खाताना छान लागतय ना तर चला इकडे मित्रांनो आपण बघा या दीदीने इकडं बालचमून आपल्या पपई आणलेली आहे घरच्या झाडाची पपई आणलेली आहे त्याच्यानंतर हे मॉपरनं बनवून आणलेलं आहे त्याच्यानंतर या दीदीने इकडं इडली जी इडली आहे इडली आणि खोबऱ्याची चटणी अशी बनवून आणलेली आहे इकडं या दिदीनं काय आणलेलं आहे पाणीपुरी छानशी अशी बघा छान अशी पाणीपुरी बनवून आणलेली आहे त्याचाही तुम्ही आस्वाद घ्याल आपल्या व्यापारीनं हे मस्त वडे बनवून आणलेले आहेत त्याचा तुम्ही आनंद घ्या इकडे भेंडी आहे त्याच्या हे भेंडी आणि काय ओले भेळीसाठी त्यांनी आणलेलं आहे काय आणलं दिदी समोसे आणलेत त्या दिदीनं हे बघा असे छान असे समोसे गरमागरम समोसे आणलेले आहेत त्याचाही तुम्ही आनंद घ्याल